राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि मंत्री Dhananjay Munde यांच्या अडचणीत आणखी वाढ होण्याची शक्यता वर्तवली जाते. जो विषय मंत्रिमंडळाच्या समोर आलाच नाही तो विषय मंत्रिमंडळाने पास केल्याचं भासून टेंडर काढल्याचा गंभीर आरोप RTI कार्यकर्ते Vijay Kumbhar यांनी केलाय.
याच्यामध्ये Dhananjay Munde यांनी मंत्रिमंडळामध्ये जो ठराव मंजूर झाला नाही तो भासवून पुढची प्रक्रिया केल्याचं स्पष्टपणे दिसून येते. परंतु याच्यामध्ये एकूणच फक्त Dhananjay Munde असं नव्हे तर यापूर्वी असं घडलेलं आहे, ज्याच्या संदर्भामध्ये मी आक्षेप घेतला होता की 13 मार्चला मंत्रिमंडळात जो ठराव मंजूर झाला नाही तो झालाय असं भासवून अँब्युलन्सचा जो घोटाळा होता त्याचा शासन आदेश काढला. म्हणजे महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये कुठलाही आगापिछा नसताना, कुठलाही कॅबिनेट नसताना, नोट नसताना एक काहीतरी ठराव मंजूर झाल्याचं तरी दाखवतात आणि नंतर पुढची प्रक्रिया करतात, किंवा ज्याचा ठराव मंजूर होऊ नये अशा पद्धतीने तिचे ठरावही मंजूर केले जातात. त्या संदर्भात उद्या मी लिहीन. परंतु अशा प्रकारे मंत्रिमंडळामध्ये जर जे ठराव झाले नाहीत ते झाल्याचं भासवून जर प्रक्रिया पूर्ण केली जात असेल तर एकूणच मंत्र्यांच्या आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या कार्यपद्धतीवर आक्षेप घेणारी, संशय घेणारी आणि हा जवळपास फौजदारी गुन्हा आहे की जे घडलंच नाही, ज्याच्यामध्ये अर्थ खात्याची मंजुरी नाही, इतर विभागांची मान्यता घेतलेली नाही, असं दाखवणं हा फौजदारी स्वरूपाचा गुन्हा आहे असं माझं याच्यामध्ये मत आहे. आणि या संदर्भात जेवढं काही करता येईल तेवढं आम्ही पुढे करणार आहोत.
Vijay Kumbhar यांच्याकडे काय महत्त्वाचे पुरावे आहेत ते पाहूया.
आम्ही पूर्वी ज्या वेळेला घडलेलं आहे मार्चमध्ये मागच्या, त्या मंत्रालयाच्या मुख्य सचिव कार्यालयामध्ये इन्स्पेक्शन घेतलं होतं. त्याच्यामध्ये असं आढळून आलंय की अतिरिक्त ठराव मांडून म्हणजे अजेंडा टाकून त्याच्यामध्ये ते मंजूर झालेत असं भासवण्याचा प्रयत्न केला जातो. ऑलरेडी हायकोर्टामध्ये त्या स्वरूपाची म्हणजे अँब्युलन्स घोटाळ्यांची याचिका प्रलंबित आहेत. याही प्रकरणामध्ये गरज पडली तर आम्ही कोर्टाच्या समोर हे सुद्धा निदर्शनास आणू.
नक्कीच, धन्यवाद.
अशाच लेटेस्ट अपडेटसाठी Davandi चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.